Vidyarthi YouTube चॅनेलवर आपल्या परिसर अभ्यास भाग 2च्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पटापट वर्गात या, आपली हाजरी लावा, तुमची नावं मला पाठवा. आज आपण परिसर अभ्यासचा 9वा धडा प्रतापगडावरील पराक्रम हा घेणार आहोत. क्लिअर दिसत असेल तर लाईक करा, तुमचं नाव कमेंटमध्ये लिहून मला पाठवा, म्हणजे मला कळेल की क्लासमध्ये कोण आलेला आहे. चला तर आजचा आपला परिसराभ्यास भाग 2 मधला हा 9वा धडा प्रतापगडावरील पराक्रम. काय झालं होतं प्रतापगडावर? आपण पाहिलं की मागच्या धड्यामध्ये आपण पाहिलं की रायरीचं खोरं हे अतिशय सर्वांना घाबरवणारं असं होतं, परंतु या जावळीच्या मोऱ्यांचा पराभव छत्रपती शिवाजी महाराजांनी केला आणि त्यांनी रायरीचा किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये जोडून घेतला, म्हणजेच त्याचं नाव त्यांनी ठेवलं रायगड. आणि लवकरच या रायगडाच्या जवळ भोरप्या डोंगरावर त्यांनी प्रतापगड नावाचा एक किल्ला बांधला. हे सुद्धा आपण आपल्या मागच्या पाठामध्ये पाहिलेलं आहे. आता आपण पाहूया की आदिलशाही हादरली. कशामुळे हादरली आदिलशाही? विजापूरच्या दरबारातील गोष्ट. विजापूरच्या दरबारात काय झालं? शिवरायांच्या वाढत्या हालचाली ऐकून आदिलशाही दरबार काळजीत पडला. शिवराय जे काही स्वराज्यासाठी हालचाली करत होते, जे काही एक एक किल्ले जिंकत होते, नवीन नवीन किल्ले बांधत होते, हे ऐकून आदिलशहातल्या दरबाराची काळजी वाढली होती. दरबार झाडून सारे सरदार गोळा झाले. दरबारात सारे सरदार गोळा झाले. चला, इन्शा आलेली आहे, रहीम आलेला आहे, व्हेरी गुड. एक एक गाजलेले समशेर बहादर दरबारात हजर होते. त्या दरबारामध्ये लढाया जिंकलेले आणि लढाईमध्ये खूप पराक्रम गाजवलेले असे वेगवेगळे सरदार आलेले होते. आदिलशाही कारभार बघणारी बडी साहेबीन जातीने दरबारात हजर होती आणि आदिलशहाचा कारभार बघणारी बडी साहेबीन ही स्वतः दरबारामध्ये हजर होती. दरबारापुढे महत्त्वाचा प्रश्न होता, शिवाजीचा बिमोड कसा करायचा? या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी आज दरबार भरला होता की ह्या शिवाजीचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा बिमोड म्हणजे त्यांना हरवायचं कसं, त्यांच्या कारवाया, त्यांची कामं बंद कशी पाडायची. बडी साहेबीन हिने दरबारातील सरदारांना खडा सवाल केला. बघा, तिनं दरबारातील सरदारांना विचारलं, सांगा कोण तयार आहे शिवाजीचा बंदोबस्त करायला?
दरबारात शांतता पसरली. जो तो आपल्या जागी चूप आणि कुणीच पुढे येईना की मी छत्रपती शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करतो म्हणून. शिवरायांशी मुकाबला करण्याचे धाडस कोण दाखवणार? जो तो एकमेकांकडे बघू लागला. एवढ्यात धिप्पाड देहाचा एक सरदार लवून मुजरा करत पुढे आला. त्याचे नाव होते अफजल खान. आणि बघा, जेव्हा सगळे सरदार चूप बसले होते आणि शिवरायांचा बिमोड कोण करणार, तेवढं धाडस कुणाच्या अंगी आहे असा विचार करत जेव्हा सरदार सर्व बसलेले होते त्यावेळेस एक धिप्पाड असा सरदार पुढे आला आणि त्याने मुजरा केला. बघा, आणि खानाने विडा उचलला. तबकातील विडा उचलत अफजल खान म्हणाला. प्रणिती पारवी आलेली आहे, व्हेरी गुड. आणि तबकातील म्हणजे ताटातील विडा उचलत अफजल खान म्हणाला, शिवाजी? कुठला शिवाजी? त्याला मी जिवंत कैद करून येथे पकडून घेऊन येतो आणि तसा न सापडला तर त्याला ठार मारून विजापुरी आणतोच आणतो. बघा, आणि असा अफजल खानानं विडा उचलला. विडा उचलला म्हणजे काय? विडा उचलणे या शब्दाचा अर्थ आहे की एखादे काम हाती घेण्याचं जबाबदारी घेणे. आणि ह्या अफजल खानानं विडा उचलत म्हणजे त्या ताटामध्ये ठेवलेला पानाचा तो विडा होता, तो उचलला आणि तो म्हणाला की कोण शिवाजी, कुठला शिवाजी, त्याला मी जिवंत पकडून आणतो आणि जिवंत पकडून आणणं जर शक्य नाही झालं, तसा जर तो नाही सापडला तर त्याला मी ठार मारून आपल्या विजापुरामध्ये आणतोच आणतो. अफजल खान कोण होता पाहूया आपण. अफजल खान म्हणजे विजापूर दरबारचा भारी सरदार, तुफान ताकदीचा, पोलादी पहार हातांनी वाकवणारा. इतकी ताकद त्याच्या अंगात होती की एखादी पोलादी पहार ज्यांना आपण खड्डे खोनतो ती पोलादी पहार तो हातानं वाकवायचा. भल्या बुऱ्या कोणत्याही मार्गाने आपले काम करण्यात त्याचा हातखंडा. त्याचं काम, स्वतःचं काम कुठल्याही प्रकारानं का पूर्ण करून घेतलं पाहिजे अशा विचाराचा आणि तशी ताकद असणारा असा हा अफजल खान. अशा अफजल खानाने शिवरायांना जिवंत पकडून किंवा मारून आणण्याचा विडा भर दरबारात उचलला. आणि अशा ह्या ताकदवर अफजल खानानं शिवरायांना मी पकडून तरी आणतो किंवा मारून तरी आणतो असा विडा उचलला आणि तशी शपथ त्याने घेतली. सारा दरबार खुश झाला. दरबारात हजर असलेल्या प्रत्येकाला वाटले, आता शिवाजी भोसला कसला जिवंत राहतो. आणि बघा, सगळा दरबार खुश झाला. एवढंच काय, आता प्रत्येकाला वाटलं एवढा ताकदवर अफजल खान आणि त्याने शिवरायांना मारण्याचा विडा उचललाय म्हणल्यावर आता हा शिवाजी भोसला कशाचा जिवंत राहतोय.
थोड्याच दिवसात विजापूर दरबारात साखळदंडात बांधलेल्या अवस्थेत शिवाजी हजर होणार, नाहीतर त्याचे मुंडके तरी दरबारात सादर होणार, असं सुद्धा त्या दरबारातील सरदारांना वाटायला लागलं की आता थोड्याच दिवसात हा अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांना साखळदंडात बांधून, म्हणजे साखळ्यांनी बांधून दरबारात ओढत आणतो की काय, नाहीच शक्य झालं तर मारलेल्या शिवाजीचं मुंडकं तरी दरबारात येईल, असं लोकांना वाटू लागलं. अफजल खान मोठ्या ऐटीने, थाटामाटाने विजापुरातून बाहेर पडला. त्याने आपल्याबरोबर प्रचंड फौज व लढाईचे सामान घेतले. यापूर्वी अफजल खान 12 वर्षे वाईचा सुभेदार होता, त्यामुळे त्याला त्या मुलखाची चांगलीच माहिती होती. बघा, या परिसरामध्ये अफजल खान वाई ह्या ठिकाणी 12 वर्षे राहिलेला होता आणि त्या वाईचं त्यानं जहागिरी कारभार पाहिलेला होता, त्यामुळे त्याला हा पूर्ण मुलूक चांगल्या प्रकारे माहीत होता. मोठ्या घमेंडीने तो महाराष्ट्राची वाट चालू लागला आणि जणू काही आता मी शिवाजीला मारूनच घरी घेऊन येणार आहे अशा ऐटीत तो महाराष्ट्राकडे चालू लागला. इकडे काय झालं पहा, स्वराज्यावर संकट आणि एक प्रकारे या अफजल खानाच्या रूपानं आपल्या स्वराज्यावर संकटच आलेलं होतं. शिवराय त्यावेळी राजगडावर होते. त्यांना अफजल खान चालून येत आहे ही बातमी कळाली. स्वराज्यावर मोठे संकट आले हे त्यांनी ओळखले, पण ते डगमगले नाहीत. बघा, आपल्या स्वराज्यावर ह्या अफजल खानाच्या रूपानं एक मोठं संकट चालून आलेलं आहे हे शिवरायांना कळालं, पण म्हणून ते घाबरले का, डगमगले का? नाही. त्यांनी विचार केला, खान कपटी, त्याची फौज मोठी, आपले राज्य लहान, आपले सैन्य लहान, उघड्या मैदानावर काही खानापुढे आपला निभाव लागणार नाही. त्यांना समजलं की खानाची सेना मोठी आहे आणि आपली सेना लहान आहे आणि आपण जर समोरासमोर खानासोबत युद्ध करायला गेलो तर मात्र आपला निभाव लागणार नाही, अशा युद्धामध्ये आपण नक्कीच हारून जाऊ. त्याच्याशी युक्तीनेच सामना दिला पाहिजे असे शिवरायांनी ठरवले. आणि मग जिथे आपली शक्ती काम करणार नाही तिथे युक्तीनंच काम करून घेतलं पाहिजे हे शिवरायांना समजलं आणि त्यांनी आता युक्तीनंच सामना करण्याचं ठरवलं. ते जिजामातेशी सल्लामसलत करून तसेच त्याचा आशीर्वाद घेऊन राजगडावरून निघाले आणि त्यांनी प्रतापगडाकडे कूच केले. आणि बघा, आता शिवाजी महाराज जे राजगडावर होते ते राजगडावर मात्र आता राहायचं नाही असं त्यांनी ठरवलं. जिजामातांना त्यांनी हा सगळा प्रकार सांगितला आणि आता काय करावं लागेल, कुठून ह्या अफजल खानावर लक्ष ठेवावं लागेल, काय आपल्या इथून पुढच्या हालचाली असल्या पाहिजेत याचा विचार करून जिजामातेंच्या सल्ल्यानं त्यांनी राजगड सोडला आणि प्रतापगडाकडे ते निघाले.
आता पाहूया आपण अफजल खानाने काय काय डावपेच केले. अफजल खानाचे डावपेच. शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला. बघा, शिवराय प्रतापगडाकडे निघालेत हे ज्यावेळेस खानाला कळालं त्यावेळेस तो चिडला. का चिडला? त्याला माहीत होते की प्रतापगडावर चालून जाणे सोपे नाही, प्रतापगडावर जाणं इतकं सोपं नाही हे त्याला कळालं होतं. आणि म्हणून, कारण प्रतापगड हा इतका सोपा किल्ला नव्हता, तो भोरप्या डोंगरावर होता, त्यामुळे तो चिडला. बघा, कारण काय होतं? कारण तो किल्ला होता डोंगरात, भोवताली घनदाट जंगल होते, वाटेत उंच उंच डोंगर होते, फौजेला जायला चांगली वाट नव्हती, तोफा चढवायला मार्ग नव्हता, शिवाय तिथे जंगली जनावरांचा तर भयंकर सुळसुळाट असा हा किल्ला होता. कारण तो किल्ला होता डोंगरात आणि त्या किल्ल्याच्या भोवताली घनदाट असं जंगल होतं आणि वाटेमध्ये उंच उंच डोंगर होते. फौज जर त्या ठिकाणी जायची तर फौजेला जायला चांगली वाटसुद्धा नव्हती आणि त्या डोंगरावर तोफा कशा चढवणार, तोफा चढवायला देखील मार्ग नव्हता. आणि त्याचबरोबर जंगली जनावरं तर तिथे भरपूर प्रमाणामध्ये होती, त्यामुळं अशा अवघड किल्ल्यावर डोंगरावर युद्ध कसं करणार, म्हणून हा अफजल खान चिडला. त्यांनी शिवरायांनी प्रतापगडावरून उतरून खाली यावे म्हणून खानाने डावपेच खेळण्यास सुरुवात केली. आता काय काय डावपेच ह्या खानानं खेळले बघूया आपण. तुळजापूर, पंढरपूर या देवस्थानांना उपद्रव दिला. बघा, ही जी देवस्थानं होती तुळजापूर, पंढरपूर ह्या ठिकाणी त्यानं उपद्रव द्यायला, त्रास द्यायला सुरुवात केली. रयतेचा खूप छळ केला. ह्या ऐकून तरी शिवराय प्रतापगड सोडतील व बाहेर येतील असा खानाचा डाव होता. आणि या ठिकाणच्या लोकांना त्यांनी इतका त्रास दिला की आपली प्रजा खूप त्रासात आहे, हा अफजल खान आपल्या रयतेला खूप छळतो आहे हे समजल्यावर तरी शिवराय प्रतापगडातून बाहेर येतील असं खानाला वाटत होतं. शिवरायांनी खानाचा डाव ओळखला, त्यांनी प्रतापगड सोडलाच नाही. तेव्हा खानाने दुसरा डाव टाकला. बघा, आणि शिवरायांना हे माहिती होतं की अफजल खान हे कशासाठी करतोय आणि त्यामुळे शिवरायांनी हा डाव ओळखून प्रतापगड काही सोडला नाही. तेव्हा खानानं मग दुसरा डाव टाकला. प्रेमळपणाचे सोंग घेऊन त्याने शिवरायांना निरोप पाठवला. काय निरोप पाठवला बघा. तुम्ही माझ्या मुलासारखे, मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, तुम्हाला मी आदिलशहाकडून सरदारकी देववितो. बघा, आता मात्र खानानं आपलं रागाचं रूप सोडून प्रेमाचं रूप घेतलं. हे ढोंग होतं, परंतु ते सोंग घेऊन तो शिवरायांना काय म्हणत होता, काय निरोप पाठवत होता की तुम्ही तर मला माझ्या मुलासारखे आहात, मला भेटायला या. आम्ही इथे का आलेलो आहोत? कारण तुम्ही आमचे किल्ले घेऊन घेतलात, आमचे जिंकलेले किल्ले आम्हाला परत द्या, आणि तुम्ही जर तसं केलं तर मी आदिलशहाकडून तुम्हाला सरदारकी मिळवून देतो. आणि बघा, जसं खानानं हे प्रेमाचं ढोंग केलं होतं तशाच खानाला शेरास सव्वा शेर म्हणजे जशास तसं शिवरायांनी कसं उत्तर दिले पहा. खान आपल्याशी कपटी डाव खेळतो आहे हे शिवरायांनी झटकन ओळखले. खान आपल्यासोबत कपटानं म्हणजेच आपल्याला फसवू पाहतोय, आपल्यासोबत काहीतरी चाल खेळू पाहतोय हे शिवरायांनी ओळखलं होतं. ते सावधगिरीने वागत होते. त्यांनी खानालाच प्रतापगडाखाली खेचून आणण्याचा निर्धार केला. आणि शिवरायांना माहीत होतं की हे प्रतापगड हा अतिशय अवघड किल्ला आहे. या प्रतापगडाखालीच जर खान आला तरच त्याला हरवणं शक्य होणार आहे. त्यामुळे त्यांनी खानालाच प्रतापगडाखाली बोलवायचा निर्णय घेतला होता. त्यांनी खानाला निरोप पाठवला, खानसाहेब, मी तुमचे किल्ले घेतले, मी अपराधी आहे, मला क्षमा करा. आणि बघा शिवराय काय म्हणतात की अफजल खान साहेब, मी तुमचे किल्ले घेतले, खरंच माझं चुकलं, मी तुमचा अपराधी आहे, मला माफ करा. आपण प्रतापगडाखाली भेटायला यावे, मला तिकडे येण्याची भीती वाटते आणि तुम्ही मला जिकडे बोलवताय तिकडे यायची मला भीती वाटतीये, त्याच्यामुळं तुम्ही इकडे मला भेटायला या. मी इथे प्रतापगडाच्या किल्ल्यावर आहे, तुम्ही प्रतापगडाच्या खाली मला भेटायला यावं असं मला वाटतंय. तिकडे मला येऊ वाटत नाही, तिकडे मला तुमच्या सैन्याची भीती वाटतीये. शिवरायांचा निरोप ऐकून अफजल खान हसला. त्यालाही वाटलं खरंच शिवाजी घाबरला की काय. वाह, बहुत खुशी, आपली दाढी कुरवाळत तो म्हणाला. त्याला वाटले या अफजल खानापुढे शिवाजीची काय बेशाद, हा डरपोक माझ्याशी कसली लढाई खेळतो, आपणच जावे आणि भेटीत त्याला चिरडून टाकावे. बस, खान शिवरायांना प्रतापगडाखाली भेटायला तयार झाला.
आणि पहा, शिवरायांचा हा मी तुम्हाला घाबरलोय आणि तुम्हीच मला प्रतापगडाखाली भेटायला या असं सांगणारा निरोप जेव्हा खानाला मिळाला त्यावेळेस अफजल खानाला खूप हसू आलं आणि त्याला असंही वाटलं की खरंच हा डरपोक शिवाजी आपल्याला घाबरला, तो काय आपल्याला भेटायला येतो, आपल्यालाच आता त्याला प्रतापगडाखाली भेटायला जावं लागेल आणि भेटीच्या निमित्तानं जाऊन आपण त्याला चिरडून टाकू, मारून टाकू असा विचार करत खान प्रतापगडाखाली शिवरायांना भेटायला तयार झाला. आणि आता आजचा हा आपला पाठ इथेच थांबूया. पहा, या ठिकाणी हा किल्ले प्रतापगड आहे. याच किल्ल्याच्या पायथ्याशी अफजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांची भेट कशी घेतली आणि त्या भेटीत काय झालं हे आता आपण पुढच्या पाठामध्ये समजून घेऊया. भेटूया पुढच्या पाठात. बाय.